बघा, एका श्रीमंत माणसाने त्याच्या मृत्यूनंतर 90,000 रुपये त्याची विधवा पत्नी, 4 मुली व 6 मुले यांच्यासाठी ठेवले होते. प्रत्येक मुलीला मुलांच्या रकमेच्या चौपट व प्रत्येक मुलाला त्याच्या आईच्या रकमेच्या दुप्पट रक्कम मिळाली तर प्रत्येक मुलीचा वाटा किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, इथं मुलगा, मुलगी आणि आई असे शब्द मांडा. आता ही जी रकमेची वाटणी आहे बघा, प्रत्येक मुलाला आईच्या रकमेच्या दुप्पट, लक्ष द्या बरं का. मग आईला मिळणारी रक्कम उदाहरणार्थ एक्स, प्रत्येक मुलाला, शेवटचा विचार प्रथमतः करा, प्रत्येक मुलाला त्याच्या आईच्या रकमेच्या दुप्पट रक्कम, एक्सची दुप्पट 2x मुलाला, सॉरी बरं का, प्रत्येक मुलाला त्याच्या आईच्या दुप्पट रक्कम. आपण मुलगा इथं मांडला, थोडंसं अनवधान झालं, माफ करा. प्रत्येक मुलाला त्याच्या आईच्या रकमेच्या दुप्पट रक्कम मिळाली. आता पहिलं वाक्य, प्रत्येक मुलीला मुलांच्या रकमेच्या चौपट, प्रत्येक मुलीला या मुलाच्या रकमेच्या चौपट. आता 2x ची चौपट म्हणजे काय, 2x गुणिला 4, अर्थात बेचूक 8x. Okay, हे प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक मुलगी यांचे हे वाटे. मात्र इथं गणित म्हणते की 4 मुली येतात आणि 6 मुलं येतात, म्हणून या 4 आणि 6चे वाटे काय, त्यासाठी इथं 4 आणि 6 गुणीला घ्या. 4 मुली म्हणून गुणीला 4, 6 मुले म्हणून इथं गुणीला 6, गुणाकार करा. 6 दोन्ही 12x आणि 8 चूक 32x. हे एक्स इथं खाली येऊ द्या, म्हणजे हे त्यांच्या वाटपाचं गुणोत्तर 12x, 32x आणि एक्स.
6 मुले, 4 मुली आणि एक आई विधवा. लक्ष द्या, करायचं काय? 12 एक्स अधिक 32 एक्स आणि अधिक एक्स समोर वाटपाची रक्कम किती हो? 90,000 रुपये. ही बेरीज करा. 32 आणि 10 42 आणि 2 44 आणि 1 45 एक्स समोर 90,000. एक्सला एकटं करू. आता 90,000 कडे जाताना 45 भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो 2 न, हे 3 0 2 वर एक्स बरोबर 2000. म्हणजे या वाटपामध्ये त्या विधवा आईला मिळणारी रक्कम आहे लेकरांनो 2000. प्रश्न, प्रत्येक मुलीचा वाटा किती? आता 32 यक्स ही त्या 4 मुलींची रक्कम आहे. किती हो? 32 यक्स. वाटल्यास इथं लिहितो, 4 मुलींची समीकरण स्वरूप रक्कम, स्वरूप रक्कम किती? 32 यक्स, म्हणून 32 गुणिला 2000. हा गुणाकार 32 दोन्ही 64, त्यावर 3 0. अर्थात त्या 4 मुलींना मिळणार 64,000. प्रत्येक मुलीला किती? म्हणून या 64,000 सोबत 4 भागीला घ्या, हे उत्तर काय मिळते तर 16,000. 16 चौक 64 लेकरांनो लक्ष द्या. म्हणून प्रत्येक मुलीचा वाटा किती? 16,000. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी प्रमाण तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.